नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे मराठी रेसिपीमध्ये. आज मी कोथिंबीरीचे शेंगुळे बनवणार आहे. मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाच सहा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करणार आहे. अर्धा चमच जिरे घातलेले आहे. चवीनुसार मी एक चमच मी मीठ घातलेलं आहे. आता आपण ते मिक्सरमध्ये अर्धवट फिरून घेऊयात. मिक्सरमध्ये मी <coughs> दळून घेतलेले आहे पहा, अर्धवट दळलेलं, एकदम चिकन दळायचं नाही. आता हे आपण ही कोथिंबीर कट करून घेऊयात. बारीक कट करायचे आहे. ही कोथिंबीर मी बारीक कट करून घेणार आहे. एकदम जे आहे आपल्याला कोथिंबीरीचे शेंगोळे म्हणतात याला. एकदम बारीक झालेली आहे, पूर्ण मी बारीक चिरून घेतलेले आहे. आता मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण ते मळून घेऊयात. मिरची बारीक केलेली हिर हिरवी मिरची मी दळून घेतलेली घालणार आहे. अर्धा चमच मी हळद घालणार आहे. कोथिंबीर पाणी घालणार आहे मी, जास्त नाही, थोडंसंच घालायचं. जसं लागेल तसं आपण पाण्याचा वापर करू शकतो. एकदम घातलं का पा पीठ कसं सैल होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण पाणी थोडं थोडं करूनच घालूयात. पीठ मी हे पहा घट्ट मळून घेतलेलं आहे, एकदम घट्ट झालेलं आहे. आता आपण त्याचे शेंगुळे वळून घेऊयात. एक दोन मिनटं ठेवूयात पीठ. एकदम छान झालेलं आहे. शेंगुळे वळून घेऊयात पाच मिनटात. पाच मिनटं झालेले आहेत. आता पोळपाट घेतलेला आहे मी. पोळपाटवर हे ठेवूयात आपण मळलेलं. थोडंसं असं पिठाचा हात लावायचा त्याला, थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे. ही साईज बनवायची आपली, जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही, मीडियम साईज बनवायचे आहे. पूर्ण आपण असेच थोडंसं हाताला चिकटल्या जाऊ नये म्हणून थोडंसं पीठ लावायचं, पिठाने चिकटणार नाही. पूर्ण एकदम सिंपल आहे. कोथिंबीर मी एक जुडी कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. कसं शेंगा जास्त वापर करायचा. हे पहा, अशाच प्रकारे मी पूर्ण शेंगुळे एवढी साईज पूर्ण ओळून घेईल घेणार आहे. शेंगुळे मी पूर्ण ओळून घेतलेले आहेत. पूर्णची एक सारखी साईज आलेली आहे. सर्व मी ओळून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवर कढई कढई तापलेली आहे आपली. त्याच्यामध्ये मी एक चम्मच तेल घालणार आहे. आपल्याला ह्या शेंगुळ्यासाठी तेलाचा वापर जास्त करायचा आहे. तेल घातल्याच्या जिरे घातले मी, थोडीशी मोहरी घातली फोडणीसाठी. पूर्ण तडतड होत आहे. एक एक शेंगुळे आपल्याला सोडून द्यायचे आहेत सर्व. मंद गॅसवरच आपण सर्व शेंगुळे सोडणार आहे कढईमध्ये. एक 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 करून मी आपल्याला हे शेंगुळे आदनातले नाही बनवलेले, मी वाफेवरले करायचे. आपल्याला आदनातला तो एक प्रकार वेगळा आहे, म्हणजे आदण पिठल्याला कसं आपण आदण ठेवतो तसा एक प्रकार आहे, पण हे मी वाफेवरले बनवणार आहे. वरतून आपण आता मंद गॅसवरच आपण शेंगुळे वाफेवर होऊन देऊयात. पा दहा मिनिटं याला व्हायला लागतील, तोपर्यंत झाकण ठेवून देऊयात आपण. झाकण काढून पाहूयात आपण. हे पहा, वाफेवरच शेंगुळे बनवलेले आहेत मी. आपण हलवून घेऊयात पूर्ण पूर्ण बाजू एकदम शेंगुळे व्यवस्थित वाफवलेले आहेत. एकदम सिंपल आहे, काहीच अवघड नाही. कसं थंडीच्या दिवसात, पावसाच्या दिवसात आपल्याला काहीतरी गरम गरम खाण्याची इच्छा होती, त्याच्यामुळे तुम्ही हा कोथिंबीरीचे शेंगुळे नक्की करून पहा. आम हे पहा, एकदम छान झालेले. दहा मिनिटात हे शेंगुळे तयार होत आहे. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत शेंगुळे बनवण्याचे.
आहे एक पाण्या आदनामधला आणि हा दुसरा म्हणजे वाफेवरला. मी ने पूर्ण शेंगुळे वाफेवरच केलेले. दहा मिनिटात शेंगुळे तयार होते. आता एका डिशमध्ये आपण सर्व शेंगुळे काढून घेऊयात. एका डिशमध्ये मी सर्व शेंगुळे काढून घेतलेले आहे. पहा, एकदम एकदम छान झालेले आहेत आपले शेंगुळे. तुम्ही नक्की करून पहा. आमची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.